काल म्हणजे 9 दिनांकाला जी निवडणूक झाली ती क्रीडा क्षेत्राला काळीमा लावणारी घटना आहे. कारण मुळात उच्च न्यायालयाने 15 ऑक्टोबरला असा एक निर्णय दिला होता की 12 ऑक्टोबरला आम्ही जी घटना दुरुस्ती केली त्या घटना दुरुस्तीनुसार आणि 12 ऑक्टोबरच्या सर्वांसभेत जे निवडणुकीचे निर्णय घेतले झाले त्या निर्णयानुसार निवडणुका घेण्यात याव्यात असा स्पष्ट आदेश होता. तो 14 तारखेला, 15 नाही 14 तारखेला तो देण्यात आला होता. आणि 14ला आदेश देऊनही पुढचं 1 तारखेपर्यंत, आणि हा आदेश तरी धर्मादाय आयुक्ताला दिला की तुम्ही एक सहाय्यक धर्मादाय आयुक्त किंवा धर्मादाय उपायुक्त, त्यांनी सहाय्यक धर्मादाय आयुक्त म्हटलं आहे पण नाही, तो नंतरच आहे, तो सहाय्यक धर्मादाय उपयुक्त अधिकारी करत असतात. तर त्यांनी जो नेमणूक केली त्यांनी जी पहिला आदेश केला तो 1 तारखेला केला. 9 तारखेला निवडणूक आहे, तुम्ही 1 तारखेला सांगता की 22च्या घटनेनुसार तुम्ही मतदार आहात की नाही सिद्ध करा. म्हणजे 25ची घटना पाळायचा कोर्टाचा निर्णय त्यांनी तिथे धाब्यावर बसवला आहे. आणि 1 तारखेला हा संध्याकाळी 6 नंतर आदेश पारित झाल्यामुळे आम्हाला अपिलात जायला आम्ही 3 तारखेला गेलो. 3 तारखेनंतर ते 3 तारखेला रजिस्ट्रेशन झालं, त्याच्यानंतर 7 तारखेला त्याची सुनावणी झाली आणि 7 तारखेला हा जो आदेश त्यांनी जो काढला आहे 1 तारखेचा, हा आदेश आहे की 22ची मंजूर घटनेनुसार होईल. हायकोर्टाने स्पष्ट सांगितलं आहे की सुधारित घटना 25ची, तर हायकोर्टाच्या आदेशांवर हे आदेश कसा करतात हा पहिला मुद्दा होता. त्यामुळे मी हा आदेश चॅलेंज केला. हायकोर्टाने त्यांना स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही आदेश मागे घ्या, नाही तर आम्ही तुम्ही तो सेट असाईड करतो. त्याच्यावर धर्मादाय उपायुक्तांचे जे वकील होते त्यांनी वेळ मागितली 1पर्यंत की मी माझ्या क्लायंटशी बोलून कळवते, आणि 1 वाजता त्यांनी सांगितलं की आम्ही आदेश मागे घेतोय. त्यांनी जे <coughs> स्टेटमेंट दिलं त्यानुसार मग ही याचिका आम्ही मागे घेतली. आणि दुसऱ्याच दिवशी म्हणजे धर्मादाय उपायुक्तांनी आम्हाला कळवलं की कोर्टाने काहीही आदेश दिला नाही, त्याच्यामुळे निवडणूक जारी करणार. म्हणजे हा त्यांनी कोर्टाला हमी दिली असताना की आम्ही हा आदेश मागे घेतो, हा आदेश मागे घेतला असता तर मतदार यादीच नव्हती, मतदार यादीचं इलेक्शन प्रक्रिया निवडणूक प्रक्रिया पुन्हा सुरू करावी लागली असती. तर ते न करता त्यांनी निवडणुका घेऊन टाकल्या. आम्ही त्याच्यावर बहिष्कार टाकला त्याच्यामुळे की हे तुम्ही कोर्टाच्या विरुद्ध जाताय, आम्ही याच्यात सहभागी होणार नाही. आणि यामुळे Praveen Darekar आंना 43 मतं, मला 0 मतं मिळाली आहेत. मतांचा अधिकार नाही, कारण मूळ यादीमध्ये 7 जिल्हे काढून टाकले, म्हणजे उरले 17 आणि 13 बाहेरचे घुसवले. हे जे काय धर्मादाय आयुक्तांनी जे आपलं 22च्या यादीच्या खाली नाव काम केलेलं आहे ते अत्यंत चुकीचं आहे. मुळात क्रीडा धोरण हे सगळं याच्या विरोधी आहे. क्रीडा धोरणाचा उद्देश आहे की राजकारण त्यातनं हटावं, म्हणजे मतांचं राजकारण हटावं, म्हणून एक जिल्हा एक मत, एक संघटना, राष्ट्रीय पातळीवर एक राज्य एक संघटना, आणि जिल्हा पातळीवर जे तालुका असतात तेव्हा एक तालुका एक संघटना, हे त्याचं अगदी स्पष्ट धोरण आहे. दुसरं म्हणजे त्यात महिलांचा सहभाग असतो, त्याच्यामध्ये उपाध्यक्ष सहसचिव आणि सदस्य ह्याच्यामध्ये महिला आरक्षण एक एक. त्याच्यानंतर एक ॲथलीट कमिशन असतं, खेळाडू कमिशन, की ज्याच्यामध्ये तुम्ही राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय जे नामांकित खेळाडू घ्यावेत, त्याच्यात 2 महिला 2 पुरुष असे घ्यावेत. तर हे सगळं की त्याच्यानंतर डोपिंग म्हणजे हे जे सध्या ड्रग्ज वगैरे चाललं आहे किंवा क्रीडा क्षेत्रात जे काही गैरव्यवहार चालू आहे त्याच्याविरुद्ध नियम तुम्ही कडेकोर करा. संघटनेच्या निवडणुकात 70 वर्षापेक्षाचा व्यक्ती सहभागी होणार नाही, 12 वर्षापेक्षा अधिक कोणाला काम करता येणार नाही, हे जे मक्तेदारी मोडून टाकणारे निर्णय हे सगळे याच्यात आहेत. तर हेच मुळात त्यांनी फेटाळून लावल्यामुळे आणि आता जे सगळ्यात Praveen Darekar हे मुंबई उपनगर संघटनेकडून नामांकन आहे, ती संघटना जी आहे ती 1922 सॉरी 2023लाच त्यांचं सलग रद्द झालेलं आहे. त्यांनी त्यांची लाख 1.5 लाख रुपये त्यांची थकबाकी त्यांना नोटीस दिली आणि ती नोटीस अशी स्पष्ट घटनेनुसार होती की जरी आम्ही त्या काळात कार्यवाहक असलो तरी पैसे गोळा करणं आणि ते खर्च करणं हा आमचं काम आहे मुळात, कारण काम संघटना चालू राहिलं पाहिजे. थकबाकी असल्यामुळे आम्ही 7C नुसार त्यांना नोटीस दिली की तुम्ही जर एक महिन्यात हे केलं नाही तर तुमचं संलग्नत्व आपोआप रद्द करण्यात येईल. त्यांनी त्याला उत्तर दिलं नाही, कुठे अपीलही केलं नाही. आणि त्याच्यानंतर अचानक त्यांनी चॅरिटी कमिशनरपुढे येऊन आम्हाला घ्या आणि चॅरिटी कमिशनर घेतलं. पण जो सहकार कायदा आहे म्हणजे आमचा सोसायटी रजिस्ट्रेशन ॲक्ट खाली पण आम्ही रजिस्टर्ड आहोत, त्यातलं मूल तत्व असं आहे की तुम्ही 1 रुपया जरी थकबाकीदार असेल तर तुम्ही मतदान करू शकत, निवडणुकीत भाग होऊ शकत नाही. तर हे लाखोंचे थकबाकीदार असं संघटनेकडनं त्याचं ती डिरजिस्टर झाली होती मुळात, तर त्यांना आता रजिस्टर करायचं असेल तर ती पुन्हा त्यांचं संलग्नीकरण प्रक्रिया करूनच त्यांना घ्यावं लागेल. तसं असताना त्यांचं नाव यादीत घालून त्या थकबाकीदार संघटनेच्या याच्यातनं जे अध्यक्ष उभे राहिले त्यांनी स्वतः त्यांनाही याची कल्पना आहे, त्यांनी हे का केलं मला माहीत नाही, पण तरी त्याचे झालेले आहेत. आणि मुख्य सगळ्यात मुद्दा सगळ्यात मोठा हाच आहे की 15 ऑक्टोबरच्या आदेशानुसार निवडणुका व्हाव्यात, हा आमची मागणी राहील. आणि दुसरी राहील की 15 ऑक्टोबरच्या आदेशाचा अवमान झालाच, पण 7 तारखेचा जो आदेश होता त्यात जरी त्यांनी म्हटलं की हा आदेश मागे घ्यावा, आत्ता 7 नोव्हेंबरचा, तो मागे न घेता त्यांनी 9ला निवडणुका घेतल्या. हा हायकोर्टाचा अत्यंत गंभीर अपमान झाला आहे. आणि हे असं चालू राहिलं तर क्रीडा क्षेत्राचं धोरण महाराष्ट्रात तरी, क्रीडा क्षेत्राचं भवितव्य महाराष्ट्रात तरी वाईट आहे. 2011चं क्रीडा धोरण आणि आता 2025चा क्रीडा नियंत्रण कायदा हे दोन्ही त्याच दृष्टीने आहे. आमची घटना दोन्हीला सुसंगत आहे. आणि Boxing फेडरेशन ऑफ इंडिया जी आमची नॅशनल स्पोर्ट्स फेडरेशन आहे, राष्ट्रीय क्रीडा संघटना आहे, त्याच्याशी पण आमची घटना अनुकूल आहे. आणि हायकोर्टाने 10 तारखेच्या आदेशात असं स्पष्ट म्हटलं होतं की तुम्ही ताबडतोब घटना दुरुस्ती करा 12च्या ह्याच्यात, आणि ती घटना दुरुस्ती 14ला आमच्या पुढे या आणि ही घटना दुरुस्ती करा, हा आमचा आदेश त्या सभेत वाचून दाखवा. म्हणजे न्यायालयाला स्पष्ट म्हणायचं आहे की नवीन घटना ही 25ची घटना आहे, त्या सभेत होणाऱ्या निर्णयानुसारच निवडणुका घ्याव्यात हे निकालात स्पष्ट आहे. ते झालं नाही. त्याच्यानंतर 7 तारखेला त्यांनी सांगितलं आम्ही आदेश मागे घेतो, तो घेतला नाही आणि खोटं कारण दिलं की आम्हाला आदेश मिळालाच नाही, जेव्हा की त्यांच्या वकिलाला हा आदेश 7 तारखेला दुपारी 1:30 वाजता मिळालेला होता. आम्ही उद्या कोर्टात दाद मागू आणि हायकोर्टात दाद मागू आणि निश्चितच आम्हाला कारण हा खूप न्यायालयाचा गंभीर अपमानाची गोष्ट आहे. आम्ही न्यायालयाच्या निदर्शनास आणून देऊ ते.